नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. येणारी अपकमिंग TET परीक्षा 2024 साठी आपण इथं प्रिपरेशन करत आहोत Ksagar publication सोबत. 50 दिवसांमध्ये तुमची परीक्षा आहे, वेळ खूप कमी आहे आणि मार्केटमध्ये आपले अतिशय दर्जेदार पुस्तकं उपलब्ध आहेत. वेळ न वाया घालवता तुम्ही आपल्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. Amazon फ्लिपकार्टवरती आपली पुस्तकं अवेलेबल आहेत. तुमच्या शहरामध्ये प्रमुख पुस्तक विक्रेत्यांकडे Ksagar पब्लिकेशनची सर्व पुस्तकं उपलब्ध तुम्हाला मिळतील. जर तुम्ही पुण्यात असाल तर Ksagar बुक हाऊसला जाऊन तुम्ही पुस्तकं घेऊ शकता. ठीक आहे, ओके. कंप्लीट बुक लिस्ट मी तुम्हाला इथं देत आहे. याच्यामध्ये तुम्हाला TET संपूर्ण मार्गदर्शक पेपर पहिला, पेपर दुसरा, पूर्वीचे जे क्वेश्चन पेपर आहेत ते क्वेश्चन पेपर उत्तरासहित दिलेले आहेत. महा TET paper 1, 2, बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र, इथं तुम्हाला 13 ते 21 पर्यंतचे प्रश्नपत्रिका, विश्लेषण, आकृत्या, तक्ते आणि माइंड मॅप सगळं मिळून जातं पुस्तकामध्ये. संपूर्ण शिक्षक अभियोग्यता, बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र, अन्नदाते सरांचं एक बुक आहे. त्याच्यानंतर TET paper 1, इथं तुम्हाला प्रॅक्टिससाठी 14 क्वेश्चन पेपर्स मिळत आहेत. TET paper 2 बघा, हे जे पेपर 1 पेपर 2 असं कॉम्बिनेशन करून तुम्ही ही पुस्तकं वापरली तर खूप जास्त फायदा तुम्हाला होईल. आणि स्मॉलेस्ट जनरल नॉलेज, प्रत्येक परीक्षेमध्ये करंट अफेअर्सचा रोल हा राहतोच हे आपल्याला माहित आहे. सो करंट अफेअर्ससाठी तुम्ही स्मॉलेस्ट जनरल नॉलेज वापरू शकता. पुस्तकं सगळी तुम्हाला मिळतील आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती. परचेस लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. सोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला इतर पण लेक्चर्सचे व्हिडिओज मिळतील. सोबतच आपल्या बुक स्टोअरचा नंबर सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे, ओके. चला तर आपण घेत आहोत बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र. जसं की काही विद्यार्थ्यांनी बोलल्याप्रमाणे बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र TET 2024 साठी इथं आपण एक छोटीशी बॅच चालू करत आहोत. तर TET 2024 live plus recorded courses lecture तुम्हाला हे असतील, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड. प्रवेश सुरू आहे. प्रवेशाची अंतिम मुदत आहे 20 सप्टेंबर रात्री 12 वाजेपर्यंत. आज संध्याकाळी 12 वाजेपर्यंत तुम्ही प्रवेश घ्या. 21 सप्टेंबर म्हणजे उद्यापासून लगेच बॅच चालू होणार आहे. मी स्वतः ही बॅच घेत आहे. बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र याच्यामध्ये तुम्हाला 100% पात्रतेची हमी असेल. 50 दिवसांची परिपूर्ण बॅच आहे. एक्झाम आहे तुमची 10 नोव्हेंबरला. तर बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र याचे जे तुमचे मार्क्स आहेत त्याची हमी आपण इथे देतोय. आणि बॅच मध्ये तुम्हाला 50 प्लस सेशन मिळतील बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्राचे. बॅचची फीज आहे 550 रुपये. ओके, आज लास्ट डे आहे ऍडमिशनचा, उद्यापासून आपली बॅच चालू होते. शक्यतो तर बॅच रेकॉर्डेडच राहील, कारण का बरेच विद्यार्थी वर्किंग असतात, सो लाईव्ह लेक्चर करणं त्यांना पॉसिबल होत नाही. ठीक आहे, ओके. तर हा माझा नंबर आहे 9404033073. आणि विद्यार्थ्यांचा प्रश्न असतो की लेक्चर्स कुठं होतील, तर VSMPSC academy म्हणून ऍप्लिकेशन आहे माझं स्वतःचं, तर त्या ऍप्लिकेशन वरती ही TET ची जी बॅच आहे बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्राची घेतली जाईल. डाऊट क्लिअरिंग सेशन होतील तुमचे, टेस्ट सिरीज तुम्हाला दिल्या जातील, 50 लेक्चर आणि 5 टेस्ट. ठीक आहे, फक्त बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र. ओके, तर ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे तुम्ही या नंबरवरती मला व्हॉट्सअप मेसेज करा किंवा कॉल करू शकता. चला तर मानसशास्त्राची स्वरूप आणि व्याप्ती आपण बघितलेलं आहे. मानसशास्त्रामधले बरेच टॉपिक असे आहेत की जे खूप जास्त इम्पॉर्टंट आहेत, त्यापैकीच एक टॉपिक आज मी इथं घेते, बुद्धिमत्ता. बेसिक आपण घेतो, याच्यामध्ये अजून खूप जास्त ऍडव्हान्स पण आपल्याला शिकावं लागतं, पुस्तकामधून पण तुम्हाला ऍडव्हान्स कंटेंट सगळं मिळून जाईल. तर याच्यामध्ये अभ्यास घटक का आहेत बघा, जेव्हा आपण बुद्धिमत्ता टॉपिक बघतो, आपण व्यक्तिमत्व टॉपिक बघतो, व्यक्ती भिन्नता आहे, त्याच्यानंतर तुमचे प्रेरणा, भावना, मानसिक प्रक्रियेशी रिलेटेड छोटे छोटे टॉपिक आहेत, तर ते सगळे एक्झामसाठी इम्पॉर्टंटच आहेत, लक्षात घ्या. जरी तुम्हाला सिलेबसमध्ये प्रत्येक टॉपिकचा उल्लेख केलेला नसला तरी काही घटक असे असतात मानसशास्त्रामधले की ज्याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन एक्झाम मध्ये दिसून येतात. ठीक आहे, ओके, क्लिअर. जस्ट एक मिनिट थांबा. चला तर याच्यामध्ये बघा आपल्याला काय शिकायचं आहे. सुरुवातीला तर आपल्याला बुद्धिमत्ता म्हणजे काय, डीएड बीएड ला आपण शिकलेलो असतो, पण जसं की आपण बोललो की आपला जर गॅप पडला ना तर थोडासा प्रॉब्लेम येतो. तर इथं आपल्याला बुद्धिमत्ता विषयक दृष्टिकोन, बुद्धिमत्तेचं मापन, बुद्धिमापनाचा इतिहास, बुद्धिमापनाशी संबंधित ज्या काही संकल्पना असतील, बुद्धिमापन चाचण्यांचे प्रकार आहेत, बुद्धिमापन प्रक्रियेचे विविध क्षेत्रातील उपयुक्तता आहे आणि बुद्धिमत्तेतील आधुनिक प्रवाह आहे. ठीक आहे, ओके. तर हे आहेत अभ्यास घटक. याच्या व्यतिरिक्त पण अजून छोटे मोठे घटक आपल्याला इथे इन्क्लूड झालेले दिसून येतात. तर जस्ट हे आज आपण डेमो सेशन घेत आहोत.
बघूया आपल्याला या टॉपिकमध्ये काय शिकायचं आहे. तर बघा, सुरुवातीला म्हणजे आपल्याला महत्व माहित पाहिजे किंवा आपण हे का अभ्यासतोय, बरोबर. मानवानं काय केलेलं आहे, मानवानं आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावरती प्रगती केलेली आहे, बरोबर. असं नाही की एका क्षेत्रामध्ये, बरेच क्षेत्र आहेत की जिथं फक्त बुद्धिमत्तेच्या जोरावरती मानवानं प्रगती केली, नवीन नवीन क्षेत्र काय केलेली आहेत तिथं प्रगत केलेली आहेत, बरोबर. मग या सगळ्या जगाला समजून घेण्यासाठी, लक्षात घ्या, जगाला समजून घेण्यासाठी, तर्कनिष्ठ विचार करण्यासाठी आणि आव्हानांना सामोरे जाताना जी उपलब्ध संसाधने आहेत, बरोबर, या संसाधनांचा उपयोग करून घेण्यासाठी वापरली जाणारी व्यापक क्षमता म्हणजे बुद्धिमत्ता, बरोबर. फॉर एक्झाम्पल बघा, मी तुम्हाला एक्झाम्पल देते. आपण अभ्यास करतो, बरोबर, प्रत्येकाचा IQ different असतो. असं नाही की बाबा ए नावाचा विद्यार्थी, लक्षात घ्या, ए नावाचा विद्यार्थी, बी नावाचा विद्यार्थी, याच्याकडे पण पुस्तकं तेवढीच आहेत. आपण म्हणूया की याच्याकडे पण 4 पुस्तकं आहेत जी परीक्षेसाठी गरजेची आहेत, बी कडे पण 4 पुस्तकं आहेत, बरोबर. या ए चा IQ जास्त आहे, बी चा IQ कमी आहे, बरोबर. ओके, सेम कंटेंट आहे, पण याचा अर्थ असा आहे का की ए ला जेवढं समजेल तेवढं सगळंच बी ला समजेल? एक्झाम्पल देते मी फक्त इथं, बरोबर. तर इथं व्यापक क्षमता जी आहे ना तुमची, ही जी संसाधनं आहेत, ही संसाधनं वापरण्याची जी व्यापक क्षमता आहे त्याला आपण काय म्हणतो, बुद्धिमत्ता असं म्हणतो, बरोबर. त्याला आपण बुद्धिमत्ता म्हणतो. आपल्याला विचारली जाते लेविस टर्मन यांची डेफिनेशन, बरोबर. लेविस टर्मन काय म्हणतात? लेविस टर्मन म्हणतात की अमूर्त पातळीवर विचार करण्याची क्षमता म्हणजे बुद्धिमत्ता. ठीक आहे, लेविस टर्मन काय म्हणतात की अमूर्त पातळीवरती विचार करण्याची क्षमता म्हणजे बुद्धिमत्ता. तर लेविस टर्मन यांच्या डेफिनेशन मध्ये फक्त तुम्हाला शब्द कोणता लक्षात ठेवायचा आहे, अमूर्त पातळी. लक्षात आलं, अमूर्त पातळी. डेव्हिड वेशलर, बघा, डेव्हिड वेशलर यांच्या मते सहेतुक कृती करण्याची, तर्कशुद्ध विचार करण्याची आणि परिवेशाशी प्रभावीपणे जुळवून घेण्याची व्यक्तीची सर्वंकष क्षमता म्हणजे बुद्धिमत्ता. एक कॉमन डेफिनेशन आपण बघितली, लेविस टर्मन यांची डेफिनेशन आपण बघितली, डेव्हिड वेशलर यांची डेफिनेशन बघितली. तर याच्यामध्ये एक्झाम मध्ये तुम्हाला टर्मन आणि वेशलर यांची डेफिनेशन येऊ शकते. डेफिनेशन कशा लक्षात ठेवायच्या, डेफिनेशन मधले कीवर्ड लक्षात ठेवायचे असतात, जसं की अमूर्त पातळी, बरोबर, आणि इथं सहेतुक कृती, तर्कशुद्ध विचार करण्याची आणि प्रभावीपणे जुळवून घेण्याची सर्वंकष क्षमता, असे शब्द जर आले तर आपण म्हणायचं की ही डेफिनेशन वेशलर यांची आहे. ओके, I hope तुम्हाला समजलं असेल. नेक्स्ट बघा, आता आपल्याला बघायचे बुद्धिमापन विषयक दृष्टिकोन हा बेस आहे, लक्षात घ्या. टॉपिक अजून डिटेलमध्ये आपल्याला शिकायचा आहे, म्हणूनच आपण इथं मानसशास्त्राचा कोर्स लॉन्च केलेला आहे, जो की तुम्हाला खूप जास्त उपयोगी पडेल आणि फीज पण जास्त नाहीये, फक्त 550 रुपये. ओके, तर बुद्धिमत्ता विषयक दृष्टिकोन बघा, Alfred Binet, Lewis Terman, David Wechsler या तीन मानसशास्त्रज्ञांची नावं लक्षात ठेवा जी बुद्धिमत्ता या घटकाशी रिलेटेड आहेत. ओके, म्हणजे काय होतं, ऑप्शन मध्ये तुम्हाला एलिमिनेट करायला सोपं जातं. ओके, तर Alfred Binet, Lewis Terman, David Wechsler इत्यादींच्या मते बुद्धिमत्ता ही कशी असते, एकसंध स्वरूपाची असते. Very very important. बुद्धिमत्ता कशी असते, बुद्धिमत्ता ही एकसंध स्वरूपाची असते. त्याच्यानंतर तुम्हाला E L Thorndike, Louis Thurstone, Charles Spearman, Raymond Cattell, John Horn, त्याच्यानंतर हॉवर्ड गार्डनर इत्यादींच्या मते बुद्धिमत्तेमध्ये अनेक स्वतंत्र क्षमतांचा समावेश असतो. तर बुद्धिमत्ता टॉपिक मध्ये तुम्हाला Alfred Binet, Lewis Terman, David Wechsler असतील, थॉर्नडाईक असतील, लुईस थर्स्टन असतील, स्पियरमन असतील, स्पियरमनचा सिद्धांत आपल्याला पुढे अभ्यासायचा आहे. तर या सगळ्या मानसशास्त्रज्ञांची नावं लक्षात ठेवा. Okay, clear. बुद्धिमापन दृष्टिकोन आपण बघितले, बुद्धिमापन बघा, बुद्धिमापनाचा जर इतिहास तुम्ही बघितला ना, इतिहासावरती पण एखादा क्वेश्चन बनतो, तर पॉल ब्रोका आणि सर फ्रान्सिस गाल्टन या शास्त्रज्ञांनी काय केलं, यांची नावं लक्षात ठेवा. ब्रोका, बोका नाहीये बरं का, ब्रोका आहे, म्हणजे तुम्ही थोडस यांची नावं अशी असतात की आपल्या लक्षात राहत नाही. तर ब्रोका आणि फ्रान्सिस, ओके, तर यांनी काय केलेलं आहे, हे जे शास्त्रज्ञ आहेत यांनी बुद्धिमापनाच्या संदर्भात सर्वप्रथम 1890च्या दशकामध्ये काय गृहीत धरलं बघा, यांनी असं गृहीत धरलं की कवटीचा आकार जितका मोठा तितकी बुद्धी तल्लक. बघा अजूनही काही भागामध्ये असं म्हटलं जातं, म्हणजे की बाबा ज्याचं डोकं मोठं असतं तो खूप बुद्धिमान असतो, ज्याचं डोकं छोटं असतं तो कमी बुद्धिमान असतो, बरोबर, असं म्हटलं जातं. तर हे इथं जे पॉल ब्रोका आणि सर फ्रान्सिस गाल्टन होते ना, यांनी बुद्धिमापनाच्या संदर्भात सर्वप्रथम 1890 मध्ये, 90चं जे दशक आहे ना, इथं सांगितलेलं आहे की कवटीचा आकार जितका मोठा तितकी बुद्धी तल्लक. ठीक आहे, ओके, लक्षात ठेवा बरं का. ओके, नेक्स्ट बघा, त्याच्यानंतर 1890चं दशक जे होतं ना, सुरुवातीला काय झालं, जे रेमंड कॅटेल होते, रेमंड कॅटेल यांनी काय केलं, वेदनिक कार्यांद्वारे बुद्धिमत्तेचे मापन करता येते आणि बुद्धिमापन चाचण्या प्रमाणित पद्धतीने दिल्या गेल्या पाहिजेत. बुद्धिमापन चाचण्यांचे जे प्रकार आहेत ना, त्याच्यावरती क्वेश्चन येतात की नाही, येतात, लक्षात घ्या. फक्त बहुआयामी बुद्धिमत्ता करू नका, इतर पण पॉइंट्स आहेत की ज्याच्यावरती क्वेश्चन बनतात. लक्षात येतंय? तुम्हाला फक्त सांगितलं जातं की प्रेरणा, भावना, कल्पना इतकेच टॉपिक करा, असं नाहीये. सगळे टॉपिक करा. कुठला पेपर कसा सेट होईल सांगता येत नाही, बरोबर? कारण सिलेबसमध्ये ते दिलंय, मानसशास्त्र स्वरूप आणि व्याप्ती दिलेलं आहे, बरोबर? अध्ययन आहे, अध्यापन आहे, बुद्धिमत्ता आहे, व्यक्तिमत्व आहे, व्यक्ती भिन्नता आहे, संघर्ष आहे, विचार प्रक्रिया आहे, या सगळ्यावरती तुम्हाला क्वेश्चन येणार आहेत. तर इथं जर आपण बघितलं तर इथं तुम्हाला काय म्हटलेलं आहे, 1890च्या दशकाच्या सुरुवातीला रेमंड कॅटेल, नाव लक्षात ठेवा, यांनी काय सांगितलं की वेदनिक कार्यांद्वारे बुद्धिमत्तेचं मापन करता येतं. बुद्धिमापन चाचण्या प्रमाणित पद्धतीने दिल्या गेल्या पाहिजेत असं पण मत मांडलं. फ्रेंच मानसशास्त्रज्ञ अल्फ्रेड बिने, बघा जे फ्रेंच मानसशास्त्रज्ञ होते अल्फ्रेड बिने यांनी काय केलं, त्यांच्या सायमन नावाच्या सहकार्याच्या मदतीनं 1905 मध्ये, बघा 1905 मध्ये यांनी काय केलं, पहिली बुद्धिमापन चाचणी प्रकाशित केली. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. पहिली बुद्धिमापन चाचणी कोणी प्रकाशित केली? अल्फ्रेड बिने यांनी प्रकाशित केली. मानसशास्त्रज्ञ फ्रेंच होते, जर्मन होते, रशियन होते, अमेरिकन होते, हेही लक्षात ठेवा. जोड्या लावामध्ये कधी कधी विचारले जातात असे क्वेश्चन. आणि त्यामुळेच अल्फ्रेड बिने यांना बुद्धिमत्ता चाचण्यांचे जनक म्हटलं जातं. ओके, की अल्फ्रेड बिने यांनाच का जनक म्हटलं जातं, तर त्यांनी काय केली होती, पहिली बुद्धिमापन चाचणी प्रकाशित केली होती. स्टॅनफोर्ड विद्यापीठामध्ये लेविस टर्मन यांनी 1916 मध्ये बिने सायमन चाचणीमध्ये सुधारणा करून स्टॅनफोर्ड बिने बुद्धिमापन चाचणी तयार केली. ठीक आहे, ओके. पहिली चाचणी होती बिने आणि सायमन यांनी तयार केलेली, याच्यामध्ये सुधारणा केली 1996 मध्ये. 1905 नंतर 1996 मध्ये सुधारणा केली, लक्षात घ्या, म्हणजे जवळजवळ 90 वर्षांनी, बरोबर आहे का? का नाही? नाही, 10 वर्षांनी, 11 वर्षांनी, बरोबर, 1916 मध्ये, 96 नाही 1916, सॉरी. 1917 साली रॉबर्ट यर्कस यांनी आर्मी अल्फा टेस्ट आणि आर्मी बीटा टेस्ट, हे आहे तुमचं value additional content. Army alpha test आणि आर्मी बीटा टेस्ट या बुद्धिमापन चाचण्या तयार केल्या आणि 1939 साली आर्मी जनरल क्लासिफिकेशन टेस्ट ही बुद्धिमापन चाचणी तयार करण्यात आली. ठीक आहे, ओके, लक्षात ठेवा हे बेसिक आहे आणि हे सगळं तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. 11th 12th स्टँडर्डची पुस्तकं तुम्ही काढा, त्याच्यामध्ये पण तुम्हाला मिळेल, D.Ed B.Ed पुस्तकामध्ये पण मिळेल. तर कधी कधी हार्ड क्वेश्चन न विचारता बेसिक क्वेश्चन विचारले जातात आणि होतं असं की आपण खूप जास्त ऍडव्हान्स केलेलं असतं आणि बेसिक आपण केलेलं नसतं, तर बेसिकचे क्वेश्चन आपले चुकू शकतात. तर आपल्याला काय करायचंय, आपल्याला असं नाही करायचंय, आपल्याला बेस पण पक्का करायचा आहे. लक्षात येतंय? त्याच्यानंतर बघा डेव्हिड वेशलर यांनी 1939 साली वेशलर बेलेवू चाचणी प्रकाशित केली. ओके, यांनी काय केलं? वेशलर बेलेवू चाचणी प्रकाशित केली आणि या चाचणीतील 1955 सालातील सुधारित आवृत्ती वेशलर ॲडल्ट इंटेलिजन्स स्केल या नावाने ओळखली जाऊ लागली आणि डेव्हिड वेशलर यांनी लहान मुलांच्या बुद्धिमापनासाठी ही Wechsler intelligence scale for children ही चाचणी तयार केली. लक्षात ठेवा बरं का. याच्याशिवाय अनेक मानसशास्त्रज्ञ आहेत ज्यांनी बुद्धिमापन चाचण्या तयार केल्या आणि ज्याच्यामध्ये दिवसेंदिवस वाढही होत आहे. पण जो इतिहास आहे ना, इतिहासामध्ये थोडेसे पॉइंट्स आपल्याला इथं करावे लागतात. तर बुद्धिमापन चाचण्याविषयी इतिहास तुम्हाला समजला. I hope तुम्हाला याच्यामधले जे फॅक्च्युअल पॉइंट्स आहेत ते समजले असतील, जे तुम्हाला क्वेश्चन मध्ये दिसू शकतात, जसं की अल्फ्रेड बिने यांची चाचणी किंवा सायमन यांची चाचणी, बरोबर. त्याच्यानंतर बघा, बुद्धिमापनाशी संबंधित काही संकल्पना आहेत ज्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत, जसं की मानसिक वय, ठीक आहे, बुद्धी गुणांक. ओके, मानसिक वय आणि बुद्धी गुणांक ह्या ज्या संकल्पना आहेत, त्या संकल्पना ज्या होत्या ना, तर मानसिक वय ही जी संकल्पना आहे ही संकल्पना सगळ्यात आधी कोणी मांडली? अल्फ्रेड बिने यांनी मांडली. लक्षात ठेवा, ठीक आहे. ओके, मानसिक वय ही संकल्पना अल्फ्रेड बिने यांनी मांडली. व्यक्ती ज्या विशिष्ट वयासाठीची चाचणी अचूकपणे सोडवते, बरोबर, ते वय म्हणजे त्या व्यक्तीचं मानसिक वय. लक्षात ठेवा बरं का, मानसिक वय म्हणजे काय आणि मानसिक वय ही संकल्पना सर्वप्रथम कोणी मांडली? ओके, चला. ओके, त्याच्यानंतर आहे बुद्धी गुणांक. बघा, जर्मन मानसशास्त्रज्ञ विल्यम स्टर्न यांनी 1912 मध्ये बुद्धी गुणांक ही संकल्पना मांडली, बरोबर. आणि टर्मन यांनी ही जी संकल्पना कोणी मांडली? स्टर्न यांनी मांडली. आणि जे सूत्र आहे बुद्धी गुणांकाचं त्याच्यामध्ये टर्मन यांनी सुधारणा केली, हे लक्षात ठेवा. आता याच्यावरती न्यूमेरिकल्स टाईप क्वेश्चन येऊ पण शकतात, नाही पण येऊ शकत. तुम्हाला एक क्वेश्चन मी प्रॅक्टिससाठी देते, बरोबर. आणि तुमच्यासाठी होमवर्क की हे सूत्र काय आहे ते मला चॅट बॉक्समध्ये सांगायचं. ओके, ठीक आहे. बुद्धी गुणांक आणि मानसिक वय कोणी मांडल्या ह्या संकल्पना लक्षात ठेवा. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचा पार्ट येतो बुद्धिमत्तेतील आधुनिक प्रवाह. ओके, ज्याच्यामध्ये तुम्हाला काय शिकायचं आहे? सामाजिक बुद्धिमत्ता, त्याच्यानंतर भावनिक बुद्धिमत्ता आणि कृत्रिम बुद्धिमत्ता. Very very important. तर आपण शिकतोय बुद्धिमत्तेतील आधुनिक प्रवाह. लक्षात घ्या, हे फक्त बेसिकचं लेक्चर आहे, याच्याही पेक्षा ऍडव्हान्स कंटेंट आपल्याला परीक्षेसाठी शिकावं लागतं. तर सामाजिक बुद्धिमत्ता पहिला प्रवाह आपण बघूया, सामाजिक बुद्धिमत्ता. बघा, कोलंबिया विद्यापीठातील E.L. Thorndike या मानसशास्त्रज्ञाने 1920 साली सर्वप्रथम सामाजिक बुद्धिमत्ता ही संकल्पना मांडली. डॅश डॅश यांनी सामाजिक बुद्धिमत्ता ही संकल्पना मांडली. कोणी मांडली?
थॉर्नडाईक यांनी मांडली, बरोबर. त्याच्यानंतर आहे कार्ल अल्ब्रेट यांच्या मते इतरांशी सौहार्दपूर्ण संबंध प्रस्थापित करण्याची क्षमता, इतरांकडून सहकार्य प्राप्त करून घेण्याची क्षमता म्हणजे काय? सामाजिक बुद्धिमत्ता. बघा, संकल्पना कोणी मांडली? थॉर्नडाईक यांनी मांडली. कार्ल अल्ब्रेट यांची सामाजिक बुद्धिमत्तेची डेफिनेशन तुम्हाला मिळते, बरोबर. त्याच्यानंतर उच्च सामाजिक बुद्धिमत्ता असलेल्या ज्या व्यक्ती असतात त्या इतरांशी परिणामकारक संवाद साधू शकतात. अशा व्यक्ती इतरांशी वैयक्तिक आणि व्यावसायिक नातेसंबंध वृद्धिंगत करू शकतात. आता हे जे सेंटेन्स आहे हे सेंटेन्स तुम्हाला एक्झाम मध्ये खालील विधानांचा विचार करा अशा क्वेश्चन मध्ये विचारलं जातं. मग हा क्वेश्चन आपल्याला कधी सॉल्व्ह होतो? जेव्हा आपण सामाजिक बुद्धिमत्ता म्हणजे काय हे शिकलेलो असतो, बरोबर. जसं की इथं आपल्याला कार्ल अल्ब्रेट यांनी सांगितले की बाबा इतरांशी सौहार्दपूर्ण संबंध प्रस्थापित करण्याची क्षमता, इतरांकडून सहकार्य प्राप्त करून घेण्याची क्षमता म्हणजे सामाजिक बुद्धिमत्ता, बरोबर. आणि मग तुम्हाला इथं सारांश रूपामध्ये सांगितलेलं आहे की ज्या व्यक्तीजवळ उच्च सामाजिक बुद्धिमत्ता असते तो व्यक्ती काय करू शकतो? इतरांशी परिणामकारक संबंध साधू शकतो आणि इतरांशी वैयक्तिक आणि व्यावसायिक नातेसंबंध सुद्धा वृद्धिंगत करू शकतो. तर एवढी साधी सोपी आणि छोटीशी डेफिनेशन आहे सामाजिक बुद्धिमत्तेची. ठीक आहे, आपण बघतोय बुद्धिमत्तेतील आधुनिक प्रवाह. आधुनिक प्रवाहामधला पहिला मुद्दा आपण बघितला. नेक्स्ट बघा, भावनिक बुद्धिमत्ता. विद्यार्थी सामाजिक बुद्धिमत्ता न करता डायरेक्ट भावनिक बुद्धिमत्ता करतात, कारण का भावनिक बुद्धिमत्तेवरती क्वेश्चन जास्त येतात असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, ओके, असो. <clears throat> बघा, तर जॉन मेयर आणि Peter Salovey, okay, John Mayer आणि पीटर सॅलोवी या मानसशास्त्रज्ञांनी भावनिक बुद्धिमत्ता या संज्ञेचा सर्वप्रथम वापर केला. बघा, कोण होते मानसशास्त्रज्ञ ज्यांनी भावनिक बुद्धिमत्ता या संज्ञेचा सर्वप्रथम वापर केला? तर जॉन मेयर आणि Peter Salovey. Okay, Daniel Goleman यांनी भावनिक बुद्धिमत्ता ही जी संकल्पना आहे या संकल्पनेला मोठ्या प्रमाणावर प्रसिद्धी दिली. लक्षात ठेवा, डॅनियल गोलमन यांनी भावनिक बुद्धिमत्ता या संकल्पनेला मोठ्या प्रमाणावर प्रसिद्धी दिली. त्याच्यानंतर जॉन मेयर आणि पीटर सॅलोवी यांनी भावनिक बुद्धिमत्तेचे बोधनिक क्षमतांवर आधारित प्रारूप सुचवले आणि त्यांच्या मते, लक्षात घ्या, हे मत विचारलं जाऊ शकतं की जॉन मेयर आणि पीटर सॅलोवी यांच्या मते स्वतःच्या व इतरांच्या भावनांच्या आकलनाची, त्यांच्या व्यवस्थापनाची क्षमता, भावनांमधील फरक जाणून घेण्याची क्षमता आणि माहितीच्या आधारे स्वतःच्या विचारांना आणि वर्तनांना दिशा देण्याची क्षमता म्हणजे भावनिक बुद्धिमत्ता. तर जॉन मेयर आणि पीटर सॅलोवी यांच्या मते भावनिक बुद्धिमत्ता म्हणजे काय, हे जे त्यांचं मत आहे या मतावरती एखादा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, ओके. नेक्स्ट बघा, उच्च भावनिक बुद्धिमत्ता. जसं आपण उच्च सामाजिक बुद्धिमत्ता बघितली, तसं जो व्यक्ती उच्च भावनिक बुद्ध्यांक असणारा असतो ना, तो कसा असतो? भावनिकदृष्ट्या स्थिर असतो, संयमी असतो, आशावादी असतो, बरोबर. आणि याच्या उलट ज्यांचा निम्न भावनिक बुद्ध्यांक असतो, अस्थिर असतात, असंयमी असतात, निराशावादी असतात. तर हा जो डिफरन्स आहे, हा डिफरन्स आपल्याला परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. नेक्स्ट बघा, कृत्रिम बुद्धिमत्ता, बरोबर. बघा, मानवी बुद्धीसारखी विचार करण्याची आणि अनुभवातून शिकण्याची क्षमता यंत्रांमध्ये, त्यांना चालवणाऱ्या सॉफ्टवेअर प्रोग्राममध्ये म्हणजे संगणक आदल्यावरीमध्ये आणणे म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता. तुम्ही न्यूजपेपरमध्ये वाचत असाल, इलेक्ट्रॉनिक व्हेकल्स वगैरे तुम्ही बघताय की नाही आता, स्वयंचलित गाड्या, संगणक, रोबोट्स, वैद्यकीय निदानाकरता वापरली जाणारी उपकरणे, तर याच्यामध्ये केला जातो कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर. लक्षात ठेवा की कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर कशामध्ये केला जातो. ठीक आहे, ओके. मानवी बुद्धिमत्तेतून कृत्रिम बुद्धिमत्ता निर्माण झाली आहे. ठीक आहे, आणि मानवी बुद्धिमत्तेच्या तुलनेनं मर्यादा नाहीत, कृत्रिम बुद्धिमत्तेला कशा आहेत? मर्यादा आहेत. म्हणजे इथं जरी याच्यातून निर्माण झाली असली तरी मानवी बुद्धिमत्ता उच्चच राहते, कारण त्याला मर्यादा नाही आहेत, कृत्रिमला मर्यादा आहेत. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर हे होते आधुनिक प्रवाह. याच्यानंतर तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत बुद्धिमापन चाचण्यांचे प्रकार. शॉर्टमध्ये इथं मी सांगते तुम्हाला, बुद्धिमापन चाचण्यांचे प्रकार चाचणी देण्याच्या पद्धतीनुसार प्रकार पडतात. वैयक्तिक बुद्धिमापन चाचणी, सामूहिक बुद्धिमापन चाचणी. चाचणी साहित्यानुसार प्रकार पडतात, भाषिक बुद्धिमापन चाचण्या, अभाषिक. अभाषिक मध्ये पुन्हा कृती चाचण्या, पेपर पेन्सिल चाचण्या. हे सगळं डिटेलमध्ये शिकायचं आहे आपल्याला परीक्षेसाठी, बरोबर. हे शॉर्टमध्ये सांगते मी तुम्हाला. नेक्स्ट बघा, इथे काही क्वेश्चन मी तुम्हाला दिलेले आहेत, मला कमेंट बॉक्समध्ये याची उत्तरं सांगा. पहिला क्वेश्चन आहे, बुद्धी गुणांक 100 असलेल्या व्यक्तीची बुद्धिमत्ता कशी असते? बुद्धी गुणांक 100 असलेल्या व्यक्तीची बुद्धिमत्ता कशी असते? सरासरीपेक्षा कमी असते, याला मी 1 नंबर देते. सरासरी असते, याला मी 2 नंबर देते. सरासरीपेक्षा जास्त असते, याला मी 3 नंबर देते. चॅट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा. सेकंड क्वेश्चन तुम्हाला इथं दिलेला आहे, जर एखाद्या 10 वर्षाच्या मुलीचं मानसिक वय 14 वर्ष असेल तर तिचा बुद्धी गुणांक किती आहे? 60 आहे, 100 आहे, 140 आहे. ओके, मानसिक वय दिले, मानसिक वयावरनं बुद्धी गुणांक तुम्हाला काढायचा आहे. पुढचा क्वेश्चन आहे, मेरिल पाल्मर. मेरिल पाल्मर यांनी बुद्धिमत्तेची डॅश डॅश चाचणी तयार केली. भाषिक चाचणी, समूह चाचणी, कृती चाचणी.
प्रकार मी तुम्हाला सांगितलेत, बरोबर. मानसिक वय भागिले शारीरिक वय गुणिले 100, सूत्र बघ, सूत्र तुम्हाला मी सांगितलं होतं. या सूत्राद्वारे डॅश डॅशचं मापन केलं जातं. सामाजिक बुद्धिगुणांक, बुद्धिगुणांक, भावनिक बुद्धिगुणांक, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट शिकवलंय मी हे तुम्हाला, बरोबर. त्याच्यानंतर डॅश डॅश यांनी भावनिक बुद्धिमत्ता आणि डॅश डॅश यांनी भावनिक बुद्धिमत्ता या संकल्पनेला मोठ्या प्रमाणावर प्रसिद्धी दिली. Daniel Goleman, David Wechsler, Sir Francis Galton. सोपा क्वेश्चन आहे जो तुम्हाला एक्झाम मध्ये सुद्धा येऊ शकतो. तर असे काही क्वेश्चन्स आहेत जे तुम्ही टॉपिक शिकल्यानंतर सॉल्व्ह केले पाहिजेत. हे सगळं आपण बॅचेस मध्ये घेणार आहोत. आणि शेवटचा प्रश्न आहे, जोड्या लावा, जसे की अल्फ्रेड बिनर असतील, रॉबर्ट यर्कस असतील, पो आहेत, रॅव्हन्स आहेत, हॉवर्ड गार्डनर आहेत. इकडे तुम्हाला चाचणी सिद्धांत दिलेला आहे, बरोबर. ब्लॉक बिल्डिंग टेस्ट आहे, फ्रेंच मानसशास्त्र, जसं मी तुम्हाला म्हटलं होतं की नाही जोड्या लावामध्ये विचारतात. पास अलॉंग टेस्ट आहे, बहुविध बुद्धिमत्ता सिद्धांत आहे, स्टँडर्ड प्रोग्रेसिव्ह मेट्रायसेस आहे, आर्मी अल्फा चाचणी आहे. तर हे होतं जस्ट एक डेमो सेशन. टॉपिक अजून डिटेलमध्ये शिकता येतात, जेणेकरून तुमचं याच अटेम्प्टमध्ये सिलेक्शन होऊन जाईल. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन लेक्चरच्या नोटिफिकेशन येतील. ज्या विद्यार्थ्यांना फक्त मानसशास्त्र, बाल अध्यापनशास्त्र या कोर्सला एनरोल करायचंय, माझा पर्सनल नंबर मी शेअर केलाय, अजून इथं शेअर करते, 94 04 03 30 73 या नंबरवरती तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. ठीक आहे, ओके. बाकी ज्या विद्यार्थ्यांना बुकलिस्ट संदर्भात अडचणी असतील त्यांनी देखील मला कॉल मेसेज केला तरी चालेल. ही आपली पुस्तक सूची आहे, पुस्तकं मागवा, जास्तीत जास्त 5 ते 6 दिवसामध्ये पुस्तकं मिळून जातात तुम्हाला. आणि जर तुम्ही सिटीमध्ये असाल तर तुम्ही बुक हाऊसला जाऊन पुस्तक परचेस करू शकता. तर तुमचे फीडबॅक नक्की द्या. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.